वेधी शिक्षणाची आस जागी झाली, सहा पायऱ्या घेऊन शिक्षकाची स्वारी निघाली. विद्यार्थ्यांना मिळेल आता जागतिक दर्जा, विद्यार्थ्यांना मिळेल आता जागतिक दर्जा. 100% शिक्षक क्षमता प्राप्त होण्या खर्च होईल ऊर्जा. शिक्षण क्रांतीची सुरुवात झाली, शिक्षण क्रांतीची सुरुवात झाली. सहा पायऱ्या घेऊन शिक्षकांची स्वारी निघाली. स्वयंप्रेरणेने आता आमचे काम करणार, स्वयंप्रेरणेने आता आमचे काम करणार. आमचे विद्यार्थीही आता स्वयंप्रेरणेने शिकणार, आमचे विद्यार्थीही आता स्वयंप्रेरणेने शिकणार. मुलं स्वतः शिकण्या तयार झाली, मुलं स्वतः शिकण्या तयार झाली. सहा पायऱ्या घेऊन शिक्षक स्वारी निघाली. पिसाण्यास असर आव्हान आम्ही देऊ, पिसाण्यास असर आव्हान आम्ही देऊ. लर्निंग इंटरव्हेन्शनच्या साथीने शिकू आणि शिकवू, लर्निंग इंटरव्हेन्शनच्या साथीने शिकू आणि शिकवू. अध्ययन निष्पत्ती हीच दिशा ठरली, अध्ययन निष्पत्ती हीच दिशा ठरली. सहा पायऱ्या घेऊन शिक्षकाची स्वारी निघाली. जिज्ञासा वृत्तीचा सन्मान आता शाळेत होणार, जिज्ञासू वृत्तीचा सन्मान आता शाळेत होणार. तंत्रज्ञानाच्या साथीने शिकण्याची गती वाढणार. अपडेट होण्याची वेळ आता झाली. सहा पायऱ्या घेऊन शिक्षक स्वारी निघाली. अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन आता गरजेचे होणार. सेल्फी विथ सक्सेसने प्रेरणा देणार आणि घेणार. बदलाची तयारी पूर्ण झाली. सहा पायऱ्या घेऊन शिक्षक स्वारी निघाली. धन्यवाद.